होश में आओ, होश में आओ, होश में आओ, होश में आओ, मैनेजमेंट होश में आओ। टीएफपी जिंदाबाद, टीएफपी जिंदाबाद, टीएफपी जिंदाबाद, टीएफपी जिंदाबाद।
नासिक येथे गडकरी चौक येथे असलेल्या एल आय सीच्या विभागीय कार्यालयासमोर दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी एल आय सीच्या नव्या धोरणांविरोधात All India Life Insurance Agent फेडरेशनचे व्यापक आंदोलन करण्यात आले. All India Life Insurance Agent फेडरेशनच्या वतीने आज सतरा डिसेंबर रोजी एल आय सीच्या डिव्हिजन ऑफिससमोर शांततेत व प्रभावी आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात विविध शाखांमधील विमा एजंट आणि प्रतिनिधींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून एल आय सीच्या निर्णयांविरोधात आपली तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. एजंटच्या मुख्य मागण्या याप्रमाणे आहेत. कमिशनचे दर मागे घ्यावे, त्यात दोन टक्के आणि पाच टक्के कमिशनचा दर हे एजंट समुदायाच्या उपजीविकेला धक्का देणारे आहेत, ते पूर्ववत करावेत. क्लॉबॅक क्लाउज रद्द करावा. नवीन योजनांमध्ये क्लॉबॅक क्लाउज समाविष्ट करणे अन्यायकारक असून त्यास तात्काळ हटविण्याची आवश्यकता आहे. किमान विमा रक्कम वाढवावी. पॉलिसीची किमान विमा रक्कम एक लाख रुपये करण्यात यावी. पॉलिसी खरेदीसाठी वयोमर्यादा साठ वर्षापर्यंत वाढवावी, जेणेकरून अधिक ग्राहकांना विमा सुरक्षितता मिळेल. पॉलिसीधारकांवरील आर्थिक भार कमी करण्यासाठी प्रीमियम दर कमी करावेत. व्याजदरात सुधारणा करावी. आर्थिक व्यवहारांवरील नऊ पॉईंट पाच पर्सेंट चक्रवाढ व्याजदर चार टक्के साध्या व्याजदरावर आणावा. हे आंदोलन डिव्हिजन अध्यक्ष कैलास चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आले. त्यांच्या सहकार्याने आणि नेतृत्वाखाली विविध शाखांतील एजंट प्रतिनिधींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपली मागणी ठामपणे मांडली आहे. एल आय सीच्या निर्णयांचा विरोध. एल आय सीच्या अलीकडील धोरणांमुळे एजंट आणि पॉलिसीधारक दोघंही अडचणीत आले आहेत. मनी बँक पॉलिसीतील कमिशन कपातीमुळे एजंट वर्गात असंतोष वाढत आहे. या विरोधात संघटनेने शांततेच्या मार्गाने आंदोलन करत एल आय सी प्रशासनाला वेळेत निर्णय घेण्याची मागणी केली आहे. फेडरेशनचे ठाम मत, जर या मागण्यांकडे लक्ष न दिल्यास पुढील काळात अधिक तीव्र आंदोलन छेडले जाईल. एल आय सीच्या धोरणांमध्ये सुधारणा होईपर्यंत आमचा संघर्ष सुरूच राहील. या आंदोलनात विविध शाखातील एजंट प्रतिनिधींनी एकजूट दाखवत फेडरेशनच्या मागण्यांना पाठिंबा दिलाय.
आज All India Life Insurance Federation of इंडियाच्या वतीने अखंड भारतभरामध्ये एजंटांचा आक्रोश हा दिसून येत आहे. समस्त इंडियामधील जेवढेही डिव्हिजन ब्रांचेस आहेत, प्रत्येक डिव्हिजनमध्ये वीस ब्रांचेस आहेत. तशीच एक आपली डिव्हिजन म्हणजे नाशिक डिव्हिजन. या आज आजच्या या नाशिक डिव्हिजनमध्ये वीस ब्रांचेसचे प्रतिनिधी साधारण हजार एजंट या ठिकाणी उपस्थित आहेत. हा एक छोट्या खानी हजार एजंटांचा एक छोटासा एक ठिय्या आंदोलन या ठिकाणी आम्ही उपस्थित केलेला आहे. या संदर्भात आम्ही मॅनेजमेंटला हे दर्शवितो की मॅनेजमेंटने आमच्या गेल्या पन्नास वर्षापासून ज्या मागण्या निलंबित ठेवलेल्या आहेत, ज्या मागण्यांसाठी आम्ही निरंतर या ठिकाणी आमचा संघर्ष करत आहोत. या संघर्षाकडे मॅनेजमेंट मात्र कानाडोळा करत आहेत. या अगोदरही जंतर मंतर तसंच योगाश्रमला आम्ही धरणे आंदोलन केलेले आहेत, पण मॅनेजमेंट आपल्या आडमुठपणा सोडत नसून आमच्या खच्चर खचीलपणा आम्हाला कसा खजीलपणा आम्हाला कसा करता येईल याकडे मॅनेजमेंटचं जास्त लक्ष आहे. एजंटांचा उदरनिर्वाह संपूर्णपणे या धंद्यावर, या व्यवसायावर असून आम्ही सर्व एजंट या देशाचे आर्थिक आर्थिक हे आहोत, कणा आहोत. या देशाच्या अर्थव्यवहारामध्ये हा सर्वात मोठा सिंहाचा वाटा हा एजंट असून एजंटांचा बॅकबोन आहे. आणि याच्याकडे जर दुर्लक्ष जर मॅनेजमेंट करत असेल आणि गव्हर्नमेंट जर करत असेल तर त्यांनी याकडे लक्ष देण्याची गरज आहे. दरवेळाप्रमाणे आम्ही आजही या ठिकाणी या आजच्या या नियोजन या कार्यक्रमाचं नियोजन असं की आत्ताच एक ऑक्टोबरपासून एक नवीन कायदा आमच्या उरावर मॅनेजमेंटने बसवलेला आहे. तो कायदा म्हणजे क्लॉबॅक कायदा. क्लॉबॅक कायदा म्हणजे काय? क्लॉबॅक कायदा म्हणजे कोणीही पाच वर्षाच्या आत किंवा दोन वर्षाच्या आत पॉलिसी सरेंडर केली तर त्याचं कमिशन हे एजंटांकडनं वसूल केले जाईल. हा एक काळा कायदा मॅनेजमेंटने आमच्या उरावर बसवलेला आहे. याला आमचा काय दोष हे यांनी याच्यावर विचार करणं गरजेचं आहे. मॅनेजमेंट, चेअरमन, सीईओ ह्या ओपन मिटिंग्समध्ये तोंडी स्वरूपात बोलतात की आम्ही असं कुठल्याही प्रकारचं आम्ही तुमच्याकडनं रिकव्हरी करणार नाही. इथे तोंडीला अर्थ नसून त्यांनी ज्या टायमाने वक्तव्य वक्तव्य केलं त्या पाच दिवसानंतर परत पाच सर्क्युलर नवीन फ्लॅश होतात आणि फ्लॅश सर्क्युलरमध्ये परत तो क्लॉबॅक काढून लिखित स्वरूपात आमच्यासमोर मांडला जातो. सगळ्या स्कीमच्या खाली तो क्लॉबॅक मांडला जातो. तर चेअरमनच्या वक्तव्यावर आम्ही किती विश्वास ठेवावा यालाही आम्हाला प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे. सो आम्ही चेअरमन साहेबांना एकच रिक्वेस्ट करतो की त्यांनी जसा सर्व स्कीमच्या सर्क्युलरमध्ये क्लॉबॅकचा कायदा त्यांनी आणलेला आहे तसाच त्यांनी एक सर्क्युलर त्यांनी पारित करावा आणि सांगावं की आम्ही अशी कुठलीही रिकव्हरी तुमच्याकडून करणार नाहीत आणि भविष्यात एजंटांची ग्रॅच्युटी घेतात त्याप्रमाणे आम्हाला ग्रॅच्युटी मिळाली पाहिजे. परंतु मॅनेजमेंट शेवटचे पंधरा वर्ष ज्या वेळेला एजंट थकलेला असतो त्यावेळेच्या ग्रॅच्युटीचं कॅल्क्युलेशन करते, पंधरा वर्षाचं कमिशन आमचं गृहीत पकडते. सर्व एखादी एजंट जर एखाद्या एजंटनी जर साठ वर्ष काम केलं असेल तरी त्याचे पंधराच वर्ष मोजते. एखाद्या एजंटने अठराव्या वर्षी एंट्री केली असेल आणि जो चाळीसाव्या वर्षी जर तो बाहेर निघत असेल, तो राजीनामा देत असेल तर त्याला ग्रॅच्युटी दिली जात नाही. ती gratuity agent L I C management प पचवून घेते. तर हा असे अनेकशे गोष्टी आहेत. गेल्या पासष्ट वर्षापासून आमचा एजंट या ग्रा या गोष्टींसाठी झिजत आहे, आपलं रक्त पिळत आहे मॅनेजमेंट. हे फार आम्ही बोलून बोलून कंटाळलो आहे. सर्व सर्व मंत्र्यांना, खासदारांना सर्व ठिकाणी आमचे निवेदन झाले. वारंवार तारांकित प्रश्न वारंवार तारांकित प्रश्न हा निर्माण केलेला आहे मॅनेजमेंट समोर, मॅनेजमेंट समोर पण आणि पार्लमेंट समोर पण, पार्लमेंटमध्ये पण आणि लोकसभेमध्ये पण.
ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून एल आय सीने पॉलिसीधारकांच्या प्रीमियममध्ये वाढ केलेली आहे. एल आय सीने कुठल्याही प्रकारचे बोनसेसमध्ये वाढ केलेली नाही आणि हप्त्यामध्ये मात्र वाढ केलेली आहे. एल आय सीने विमाधारकांच्या व्याजावर कुठल्याही प्रकारची कपात केलेली नाही, लेट फीवर कुठल्याही प्रकारची कपात केलेली नाही. तसेच विमा प्रतिनिधींचं कमिशनमध्ये सुद्धा सात टक्क्यापर्यंत क-, कपात ही एल आय सीने केलेली आहे. त्याच्यासाठी आमच्या मागण्या आहेत की एल आय सीने विमाधारकांवर व विमा प्रतिनिधीवर कुठल्याही प्रकारचा अन्याय करू नये, हीच आमची रास्त मागणी आहे. एकोणीसशे छप्पन्न पासून एल आय सीने जे कमिशन ठरवलेलं होतं त्या कमिशनमध्ये मात्र आज एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये हात घातण्यात आला आणि ते सात टक्क्यापर्यंत ते कमिशन हे कमी करण्यात आलेलं आहे.
त्याचबरोबर
आता तुमच्या जर तुमच्या जर मागण्या पूर्ण झाल्या नाही तर तुमची दिशा काय? यात आम्ही टप्प्याटप्प्याने आंदोलन केलेलं आहे. ऑक्टोबर पासून आंदोलनाची दिशा ठरलेली आहे. जर समजा मॅनेजमेंटने याच्यानंतरही आमच्या विषयांना हात घातला नाही, आमच्यावर न्याय केला नाही, तर आम्ही पुढचे आमची दिशा असणारे योगक्षमावर आमचं आंदोलन पूर्ण भारतभरातून योगक्षमावर आम्ही आंदोलन करणार आहोत.
Bureau report, Navapur Express News, Navapur.